सुलभा बाळासाहेब कराळे, राहणार टेंबलाईवाडी, पाटील गल्ली. मी का बघितो चांदाला चांदाला पदर माझ्या खांद्याला. मी का बघितो चांदाला चांदाला पदर माझ्या खांद्याला. आई आली नियाला नि बाप आले नियाला नियाला रजा नाही जायाला. बाप आले नियाला नियाला रजा नाही जायाला. ह्या बाई घराचा हुंबरा हुंबरा कधी मला सुटल. ह्या बाई घराचा हुंबरा हुंबरा कधी मला सुटल. बाप माझा विठ्ठल विठ्ठल कधी मला भेटल. बाप माझा विठ्ठल विठ्ठल कधी मला भेटल. मी का बघितो चांदाला चांदाला पदर माझ्या खांद्याला. आई आली नियाला नियाला रजा नाही जायाला. हे बाई घराचा हुंबरा हुंबरा कधी मला सुटल, कधी मला सुटल. आई आली नियाला नियाला रजा नाही जायाला. बा या बाई घराचा हुंबरा हुंबरा कधी मला सुटल. आई माझी रुक्मिण रुक्मिण कधी मला भेटल. आई माझी रुक्मिण रुक्मिण कधी मला भेटल. मी का बघितो चांदाला चांदाला पदर माझ्या खांद्याला. मी का बघितो चांदाला चांदा पदर माझ्या खांद्याला. बंधू आल्यात नियाला नियाला रजा नाही जायाला. ह्या बाई घराचा हुंबरा हुंबरा कधी मला सुटल. ह्या बाई घराचा हुंबरा हुंबरा कधी मला सुटल. बहीण माझी चंद्रभागा चंद्रभागा कधी मला भेटल.